राजकारण म्हटलं तर चर्चा तर होणारच आणि आज सत्य लढा या चॅनलसाठी चर्चेसाठी आपण आमंत्रित केलेलं आहे अकोला पश्चिमचे अधिकृत उमेदवार हरीशभाई अलीमचंदानी यांना आणि त्यांना आपण विचारूयात की अकोला जिल्ह्यातील, अकोला शहरातील, अकोला महानगरपालिकेतील काय स्थिती आहे आणि काय असायला पाहिजे होती ते. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, महानगरपालिकेमध्ये जी आता सध्याची स्थिती आहे आणि आतापर्यंत जे ज्यांनी राज केलं त्याच्यावरती त्याच्यावरती आपलं भाष्य पाहिजे आहे.
असं आहे की महानगरपालिका में भाजपची सत्ता असताना आपल्या इथं जे पाणी पुरवठा जे प्रॉब्लेम आहे, ते आज आपला महान डॅम ओव्हरफ्लो झाल्यानंतरही आजही आपण रेग्युलर पाणी, दररोज पाणी देऊ शकलो नाही. तो एक प्रश्न आहे. आणि तसंच भरमसाठ घर टॅक्स लावून लोकांची म्हणजे नाराजी घेतलेली आहे. खूप लोक नाराज आहे. त्यांना असं वाटते की आम्ही स्वतःचे मालकीच्या घरात का भाड्याने भाडा भरत आहे का? आणि तीच आपल्याला कमी कमी कर क- कमी क- करता आली असती, पण आपण आप- म्हणजे भा- अं, आपण जे अं, तेव्हाचे महापौर आणि त्यांनी सगळं मिळून स्वाती कन्स्ट्रक्ट स्वाती एजन्सीला ही रिकव्हरीची रिकव्हरीची हे एज अ, अ, निविदा काढली आणि त्यांना दिली आणि त्यांना आठ पर्सेंट ना आम्ही अ, म्हणजे त्यांनी आपण हे दिलेली आहे त्यांना टॅक्स वसुलीसाठी.
टॅक्स वसुली.
आता कोणताही असा व्यापार नाही, बिझनेस नाही, त्याच्यात आठ पर्सेंट आपल्याला कोण अ, वाचत असेल. पण हे स्वाती स्वाती कंपनीला हे देण्यात आलं आणि आठ पर्सेंट जे लोक म्हणजे स- स्वतःहून जे भरतात, समजा दोनशे कोटीचे आपला नियोजन असेल टॅक्स वसुलीचा, त्याच्यावर समजा शंभर सव्वाशे कोटी तो ऑटोमॅटिक स्वतःहून लोक भरतात, व्यापारी असतात ते स्वतःहून भरतात, त्याच्यावर कशाला आठ पर्सेंट पाहिजे? म्हणजे ही चुकीची हे म्हणजे हे केलेलं आहे. आपण अगर स्वच्छ भावनेने विचार केला असता त्यावेळी की आपण जर स्वातीला देऊ शकतो आठ पर्सेंट, तो आपण लोकांचा पंचवीस पर्सेंट काय कमी करू शकत नाही? हे विचार गो- कराय हे समजायची गोष्ट आहे. आणि हे असाच प्रकार महानगरपालिका में सुरू होतं आणि ती पण आपल्याला आपण आपण निवडून आल्यानंतर टॅक्स बद्दल आपण नक्कीच कमी करू आणि पाणी पुरवठा जे अ, पाणी पुरवठाबद्दल आपण अ, तो पण रेग्युलर करू. आणि खूप लोकांचे अजून इथं प्रॉब्लेम आहे, घरकुलचे अप- अ, घरकुलचे काम सुरू झालेले अ, झालेले नाही आहे. शासनाची योजना असल्यानंतरही विविध कारणाने ते थांबलेले आहे. शिवसेना वसाहत आणि बाकीची एरिया आहे, भीमनगर असो, जी अ, आपले अजूनही सिंधी कॅम्प असो, अजूनही लीजचे पट्टे परमनंट झालेले नाही आहे. मी जिथे जिथे मिटिंग घेत आहे तिथे तिथे लोकांचा हे रोष आहे की आम्हाला घरकुलची योजना अजून मिळालेली नाही आहे आणि वेगवेगळ्या कारणाने आमचं हे थांबलेलं आहे. त्याच्यावर आपण नक्कीच तोडगा काढू, कारण की माझ्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे नेते, राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब आहेत. त्यांचे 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 साथीने आपण हे सगळं प्रश्न मार्गी लावू, मला हे असा विश्वास आहे.
बरं सर, आपलं थॅलेसिमिया सोसायटी याच्यामध्ये फार मोठं काम आहे. सामाजिक कार्यामध्ये इतकं इतक्या वर्षापासून तुम्ही आहात, अनेक रुग्णांना तुम्ही रक्तदान म्हणा किंवा दत्तक घेतलेला आहे, तर त्या संदर्भात सांगा ना सामाजिक कार्याबद्दल.
हे बस, सामाजिक कार्याबद्दल मी नेहमीच राजकारण कधीही केलं नाही. मी फक्त सामाजिक कार्यही करतो आणि सामाजिक कार्य कार्यकर्ता कार्य करताना माझ्या माझ्याकडेही स्वतःचा मुला थॅलेसमिया ग्रस्त होता आणि त्यांना दर दर महिन्याला रक्त पुरवठा कर, करावा लागत होतो. ही गोष्ट आहे एकोणीसशे ब्याऐंशी पासून ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत. त्यावेळी मी रक्त रक्त ट्रान्सफ्युजनसाठी मला इथं अकोल्यावर काही विशेष व्यवस्था नव्हती, मला मुंबईला जायला लागत होतं, रक्त भेटत नव्हतं. आणि त्या परिस्थितीने मी सगळं हे जे पाहिलं, माझा मुलगा मला सोडून गेल्यानंतरही ही मला ईश्वर ईश्वराने ही दिली आहे की बा ह्याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे. जसं तुम्हाला त्रास झाला, बाकी लोकांना त्रास नाही झाला पाहिजे, त्याच्याबद्दल तुम्ही हे काम केलं पाहिजे. आणि एकोणीसशे ब्याऐंशी पासून मी सतत थॅलेसमियावर काम करतो आणि थॅलेसमिया मुक्त भारत कसा होईल त्याच्यावर आपण काम करतो. आणि आज akola थॅलेसमिया सोसायटीचा मी अध्यक्ष आहे आणि आमच्याकडून day care day care unit सुरू आहे मोठा पोस्ट ऑफिस समोर. तिथं आमच्याकडे आजची आजची तारीखमध्ये दोनशे अडुसष्ट मुला मुली आहेत ज्यांना रक्त रक्ताची गरज पडते, जे थॅलेसमिया ग्रस्त आहे. आणि ते akola सोडून बाहेर गावून, ते खामगाव असो, नांदुरा असो, नांदेड असो, हिंगोली असो, परभणी, खूप दुरून ते इथं येतात आणि त्यांना व्यवस्थित ब्लड पुरवठा आपण डॉक्टर हेगडेवार रक्तपेढी, डॉक्टर साई जीवन रक्तपेढी कडून होते. आमच्यासोबत संकल्प india फाउंडेशन एक मोठा संस्था आहे, त्याच्या आम्हाला पाठबळ आहे आणि त्यांच्याकडून आम्ही हे पूर्ण सहायता आपण करतो. आणि सगळं जे आहे थॅलेसमियाग्रस्त दोनशे अडुसष्ट मुला मुलींना आपण हे सगळं सहायता देत आहे. तसेच हे जे मुलं मुली असतात त्यांना एक बोन मॅरो ट्रान्सप्लांट करून म्हणून एक एक हे पद्धत आहे.
हम्म.
त्या पद्धतमध्ये ते आपण थॅलेसमिया बोन मॅरो ट्रान्सप्लांट केलं की त्यांचा हे आपले नॉर्मल आपले सारखे जगू शकतात. तसं आम्ही चाळीस मुला मुलींचे bone marrow transplant Sankalp India foundation through केलेले आहे. ते आता आपल्यासारखाही जीवन जगत आहे आणि ही माझ्या सामाजिक कार्य आहे आणि सतत तो नेहमीच चालू राहणार आहे.
नक्कीच नक्कीच सर, फार मोठं मोलाचं कार्य थॅलेसेमिया सोसायटीसाठी आपलं आहे. सर, अकोला पश्चिम मध्ये आपण फिरत असताना, प्रचार करत असताना आपल्याला नागरिकांशी बोलताना काय समस्या जाणवल्या सर?
मी जिथं जिथं गेलो, जिथं जिथं सभा घेतली आणि आपला हे जो न्यू किराणा बाजार आहे त्याच्या मागचे एरिया जे आहे शिवसेना वसाहत असो, पाणी जेव्हा पाणी पाणी येतो बारिशमध्ये तो खूप पाणी जमा होतो आणि मोठे मोठे नाले, त्याची व्यवस्था नाही आणि पूर्ण एरियामध्ये तो पाणी पाणी थांबतो आणि घरामध्ये दोन दोन तीन तीन फूट पाणी पाणी जातो. त्याबद्दल खूप लोकांना नाराजी आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे काम करायला लागेल. असं बहुत बहुत एरिया आहे जिथं अजूनही रोडचा नेटवर्क नाही आहे, ग्रीनरी नाही आहे आणि प्ले ग्राउंड नाही आहे. लोकांचं म्हणणं आहे की इथं जे आपल्याला घरकुलची योजना आहे ते आपण फॉर्म भरलेले आहेत, तीन तीन वर्ष झाले, लेकिन अजूनही काही मार्ग लागलेला नाही आहे. तसंच इथं बाकीची खेळाडूंसाठी जे ग्राउंड पाहिजे त्यांच्यासाठी काही विशेष हे नाही आहे, त्याच्यावर आपण भर टाकणार आहोत. तसेच पाणीची ज्या पाणी पुरवठा रोज व्हावा त्याच्याकडे प्रयत्न करणार आहोत. ही जी टॅक्स महानगरपालिकेने वाढली आहे त्याच्यात निश्चितच आपण मार्ग काढून तो कमी करणार आहोत. ते लोकांना खूप नाराजी आहे त्याबद्दल, त्यावर आपण काम करणार आहोत. आणि भरपूर अकोला शहरामध्ये जसं ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, पार्किंग नाही आहे, मार्केट व्यवस्थित नाही आहे, लघु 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 जे व्यवसायी आहे त्यांना कोणतेही गाडी नाही आहे काम करायला आणि ते रोडवर ते व्यवसाय करतात म्हणून ट्रॅफिक जाम होते. त्यांच्यासाठी एक योग्य निर्णय करणे गरजेचे आहे. त्याच्यावर आपण योग्य योग्य कार्य योग्य काम काम करू आणि बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या माझ्याशी पाठबळ असल्याने आपण नक्कीच ही जी व्यवस्था आहे त्याला व्यवस्थित करू. अकोला शहर जो आहे एक वेळी एक वेळी अकोला शहर एकदम मस्त होता आणि अकोला शहर पाहायला अमरावतीवाले आणि नागपूरवाले यायचे तेव्हा विनायक पाराशर त्या वेळी. आता अमरावती आपल्यापासून दहा पटीने पुढे गेलेला आहे आणि अकोला अकोला तोच प्रकार आपण अकोलासाठी आपण कसा करता येईल, अकोलाचा आपण त्या अनुषंगाने विकास करणार आहोत.
नक्कीच नक्कीच सर. तर जुन्या शहरामध्ये अकोला पश्चिम मतदारसंघाचे उमेदवार हरीशभाई अलीमचंदानी यांनी अतिशय मोलाचं आणि मोजक्या शब्दामध्ये जे विकास होणार आहे ते सांगितलेलं आहे. नक्कीच खेळाडूंसाठी जे जुने शहरामध्ये जे ग्राउंड आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंड, ते पण त्यांच्या कार्यकाळात ते निवडून आल्यावर डेव्हलप होणारच आहे. तर हरीशभाई, आपण सत्यलढा यासाठी मुलाखत दिली त्याबद्दल आपले आभारी आहोत.
Thank you, धन्यवाद.
जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.